नमस्कार मंडळी, तुमचं खूप सारं स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत biryani कशी बनवायची. तर घरच्या घरी दम biryani कशा प्रकारे बनवतात तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बाहेरची biryani आपण नेहमीच खात असतो, ती आपल्याला आवडते, पण अशीच biryani जर घरच्या घरी बनवता आली तर किती चांगला ना. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक किलो biryaniसाठी एक किलोचं चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेला आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला, त्यानंतर मीठ आणि घरगुती लाल मसाला हा दोन चमचे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर टाकली आहे हळद आणि इथे दोन चमचे आले लसणाची पेस्ट. हे सगळं मिश्रण एकत्र त्या चिकनला लावून ठेवायचं आहे आणि चिकन आपल्याला एक ते दीड तास असंच झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे टाकलेलं आहे दोन चमचे दही आणि त्यानंतर इथे हा जो टाकलेला आहे तो काश्मीरी लाल मसाला आहे, ज्याने आपल्याला रंग चांगला येईल, तेही इथे चांगलं लागून लावून घेतलेलं आहे. आणि इथे बघा एक अर्ध्या तासासाठी इथे भिजत टाकलेत मी तांदूळ. इथे आपल्याला बरिस्ता करून घ्यायचा आहे. बरिस्ता म्हणजे कांदा अगदी कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे, तर याने सुद्धा biryaniला अगदी छान अशी चव येते. त्यासाठी हे स्टेप महत्त्वाची आहे आणि हा करूनच घ्यावा लागतो. त्यानंतर बघा इथे एक पातेलं घेतलं आहे, पातेल्यात तेल घेतलं आहे, तेलाबरोबरच आपण त्यात थोडंसं बटरही घातलं आहे. घरामध्ये जेवढे अवेलेबल होते तितके मी खडे मसाले टाकलेले आहेत. आणि त्यानंतर बघा इथे कांदा, भरपूर असा कांदा यात आपल्याला वापरायचा आहे. तर कांदा टाकून घेतला आणि कांदा चांगला लालसर भाजेपर्यंत फिरवून घेतला. त्यानंतर त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि बघा इथे सूर्या सुहाना biryani मिक्स मिळतं, ते दह्यात टाकून घ्यायचं. दह्यामध्ये थोडासा लाल मसाला, तिखा लाल वगैरे टाकून घ्यायचं. त्याचबरोबर इथे बघा जिथे कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण टोमॅटो घालून घेतलेले आहेत. टोमॅटोचे प्युरीसुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर इथे तिखा लाल मसाला टाकला आहे, हळद घातलेली आहे आणि बघा इथे कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. हे व्यवस्थित झाल्यानंतर इथे बघा आपल्याला दोन तास झालेले आहेत, मस्त असा रंग आला आहे. त्यावरती थोडीशी आपण जे बनवून घेतलेला बरिस्ता होता तोही टाकून घेतला आहे वरती. आणि बघा अर्धाच बरिस्ता टाकला, अर्धा बरिस्ता आपल्याला नंतर वापरायचा आहे. त्यासाठी इथे बघा फिरवून घेतलं सगळं कांदा आणि टोमॅटोमध्ये आणि ह्याला चांगलं आता शिजवू द्यायचं आहे. चांगलं वरती पाणी टाकून झाकणावरती आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं. शिजवून झाल्यानंतर याला आपल्याला दम द्यायचा, म्हणजे जी ग्रेव्ही असते त्याला आपल्याला दम द्यायचा. दम देण्यासाठी इथे मी इंगळे घेतलेत, म्हणजे आमच्या बाजूला बेकरी असल्यामुळे हे इंगळे मला मिळाले. त्यानंतर इथे बघा एका टोपामध्ये इंगळे घेतले, त्यावरती तूप जे आपलं साजूक तूप असतं ते टाकून घ्यायचं आणि त्याला दम द्यायचा आहे. हा बघा इथे मस्त असा दम देऊन झाल्यानंतर आता ते काढून घेतलं आहे आणि बघा आता इथे आपल्याला लेयर्स लाव लावायचे असतील तर तसे लावू शकता किंवा वरून आपण हा शिजलेला भात वरून टाकून घ्यायचा आहे. भातामध्ये मीठ वगैरे आणि थोडा खडा मसाला टाकून तो शिजवून घेतलेला आहे. सत्तर टक्के भात शिजवून घेतला आहे आणि त्यानंतर आता हे सगळं झाल्यानंतर आपण ही biryani पुन्हा एकदा गॅसवरती मंद आचेवरती ठेवणार आहोत. तेव्हाही ती थोडीशी शिजणार आहे, तेव्हा हा भात पूर्णपणे शिजून येणार आहे. बघा इथे असं वरती टाकून घेतला अख्खा भात आणि त्यानंतर वरती बरिस्ता टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा वरून शिवरलेली आहे. त्यानंतर पुन्हा एक लेअर तुम्हाला भाताचा टाकायचा आहे आणि आपल्याकडे जर कव कलर्स अवेलेबल असतील तर कलरसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तिथे वरती बघा बरिस्ता आणि कोथिंबीर असं सगळं टाकून घेतलं वरती आणि याला घट पुन्हा इथे केलेले आहेत आणि त्या होलांमध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि नंतर घट्ट झाकण लावून हे जे biryani आपली तयार झाली आहे तर ती आपल्याला पुन्हा एकदा गॅसवरती एक पंधरा मिनिटासाठी ठेवायची आहे, अगदी मंद आचेवरती. आणि ही आता आपली biryani रेडी झाली. रेडी झाल्यानंतर पुन्हा याला दम द्यायचा आहे. तर बघा पुन्हा ती स्टेप एका वाटीत इंगळे घेतलेत आणि त्यावरती जर साजूक तूप असतं तर ते टाकून घ्यायचं आणि छान असा दम पाच ते दहा मिनटं हा दम राहिला पाहिजे असा करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे वजन ठेवून आम्ही ठेवला होता. त्यानंतर इथे तयार झाली आहे बघा biryani, मस्त अशी दम biryani बघू शकता. आहा मस्त आणि अगदी म्हणजे चव तुम्ही बघाल ना अगदी सुंदर झाली होती. चला तर आता आपली biryani इथे तयार झाली आणि या जेवायला मंडळी तर इथे पनीरसुद्धा केलेलं आहे.